दरवर्षी हमखास जून महिन्यात विक्रीसाठी येणारे जांभळ्या रंगाचे फळ जांभूळ यामध्ये औषधीय गुण असल्याचे जाणकार सांगतात. आर्णीच्या बाजारात जांभूळ विकणाऱ्या हातगाड्या व्यापारपेठेत अनेक ठिकाणी दिसून येत आहे. यवतमाळ, नागपूर आणि चंद्रपूर येथून ठोक दरात जांभूळ विक्रीसाठी उपलब्ध होत असल्याचे किरकोळ व्यापारी सांगतात. बोरापेक्षा मोठे किंवा सारखे असणारे जांभूळ काही शारीरिक व्याधींवर गुणकारी असल्याचे जाणकार सांगतात. दरवर्षी जून आणि जुलै अशा 2 महिन्यातच जांभूळ बाजारात उपलब्ध असते.
हे जे जामून आहे यवतमाळवरून या लागले, अखिल फ्रूट कंपनी यवतमाळमधून हे चांगले आले जामून आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा बी जामून चांगले आहे, मोठे आहे एकदम. जामून जे आहे एकदम मोठे आलेले आहे. हे नागपूर चंद्रपूरहून या लागला माल पूर्ण.
बेचने गाव में अकेले जामुन घर भी जामुन का दुकान.
तुमचं नाव काय?
माझं नाव सय्यद इम्रान आहे.
दरवर्षी तुम्ही जामून?
दरवर्षी आम्ही विकत असतो. चंद्रपूर नागपूरचा माल या लागला आता.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.